महायुतीचे सर्व जिल्हा प्रमुख सर्व नेते उपस्थित बंधू आणि बहिणीनो उशीर फार झालेला आहे ऊन फार आहे म्हणून मला एक सांगायचं आहे की शिंदे साहेबांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे मला फक्त एक विनंती करायची की साहेब आम्ही आपल्याला ग्वाही देतो की संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा महायुतीचा मी आपल्याला खात्री देतो आपल्या आशीर्वादाने सगळ्याच्या आशीर्वादाने आणि आपल्याला नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपला एक हक्काचा खासदार आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे त्याच्यासाठी शिंदेसाहेब आपला अमूल्य वेळ देऊन उमेदवारी ही माझी दाखल करण्यासाठी आलेली आहे म्हणून मला सांगायचं की होऊन फार आहे आपल्याला मार्गदर्शन मार्ग मी जास्त भाषण करणार नाही पण साहेब अनेक टीका टिपण्या झाल्या याला उत्तर आम्ही दुसऱ्या सभेत देऊ आज ती वेळ नाही कारण वेगवेगळ्या नंतर सभेच्या ठिकाणी आम्ही उत्तर देऊ फक्त माझी सगळ्याला विनंती आहे मतदार जरी आपला असला तर हे पर्यंत गेलं पाहिजे अशी मला आपल्याला विनंती करायची आणि आज ही उमेदवारी अर्जभराचा रॅली नसून ही विजय मिरवणुकीची रॅली आहे असं मला वाटतं म्हणून मला सांगायचं की आपण एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आजी दादा असतील यांनी जे सरकार मध्ये काम केलं शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यांसाठी उद्योगासाठी महिलांसाठी बचत गटासाठी त्याच्यामुळं त्यांच्यावर विश्वास ठेवून आज महाराष्ट्रात सगळीकडे महाराष्ट्रात आज झंजावत आपला युतीचा महायुतीचा मला वाटतं सगळ्याची सगळ्या जागा या महायुतीच्या आल्याशिवाय राहणार नाही एवढंच आजच्या प्रसंग मी आपल्याला सांगतो जास्त माझे जा यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आमदार कैलास पाटील यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करा महायुतीचे उमेदवार मान्य संदीपांजी भुमरे साहेब यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री शिंदे साहेब व्यासपीठावर जालना मतदारसंघाचे उमेदवार आणि आमचे सहकारी रावसाहेब पाटील दानवे जुने सहकारी अतुल सावे सर्व व्यासपीठावरती बसलेले आमदार महोदय मंड मंत्री महोदय मंडळी पदाधिकारी मला खरं म्हणजे या महायुतीच्या उमेदवाराला फक्त दोन मिनिटांच्या शुभेच्छा देण्याच्या बाबतीमध्ये सूचना केलेल्या परंतु खरं म्हणजे या छत्रपती संभाजीनगर मध्ये सांगितलं पाहिजे कि एकोणीसशे नव्वद ला प्रदीप जयस्वाल साहेब या ठिकाणी महापौर आमदार संजय यांनी या ठिकाणी शिवसेनेची मुहूर्त मेळ एकोणीशे पंच्याऐंशी साली आम्ही या ठिकाणी रवलेली होती आणि अतुलजी सावे यांचे वडील कैलासवासी मोरेश्वर सावे या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पहिले खासदार या ठिकाणी निवडून आले होते आणि त्यांनी दोन वेळेस या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे माझ शिंदे साहेबाला आणि व्यासपीठावरच्या सर्व मंडळींना अशी ग्वाही राहणार आहे की या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा खासदार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा खासदार माननीय संदीपांजी भुमरे या ठिकाणी प्रचंड अशा मताने निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जिल्ह्यातले सगळे जे मतदारसंघ आहे गंगापूर वैजापूर कन्नड खरं म्हणजे आमच्या मतदारसंघाचे प्रशांत बमजी या ठिकाणी बसलेले आणि त्यांची एक लाख पाच हजार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पंच्याहत्तर हजार अशी दोन लाखाची लीड गंगापूर मतदारसंघामधून या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून माझी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील किंवा मतदार बंधू भगिनींना विनंती राहणार आहे येणाऱ्या तेरा तारखेला धनुष्यबाण या निशाणीवरती आपण बटन दाबून संदीपांजी भुमरे यांना प्रचंड मताने विजय करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार अब्दुलजी सत्तार साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब सर्व मंचवर बसलेले नेतेगण वेळ कमी आहे कमी वेळामध्ये इतक्या तापल्या उन्हामध्ये आपण गेल्या चार तासापासून मिरवणुकी सहभागी झाले त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतोय मी ज्या खात्याची जबाबदारी सांभाळतोय तो, तो अल्पसंख्याक विभागाच्या बद्दल मी फक्त दोन मिनिटात मैं बहुत ज्यादा वक्त नहीं लिहूंगा दो मिनिट के अंदर उसका लोगों तक जो शिंदे साहेब ने इस महाराष्ट्र के तमाम अल्पसंख्याक समाज लोगो के लोगो के लिए जो न्याय और इंसाफ दिया है हमारा ये डिपार्टमेंट बनने से पहले थे तो आज तक साब मुख्यमंत्री बनने से पहले तक 30 रुपए वो विभाग का निधि था और आज का निधि 500 करोड़ रुपए करने का काम मुख्यमंत्री जी ने किया है इसलिए जात धर्म ये हिंदुत्वादी पार्टी है जरूर है हिंदुत्वादी पार्टी लेकिन मुसलमानों पे अल्पसंख्यक समाज के जो सात समाज है उनको न्याय और इंसाफ देने का काम करते हैं। इससे पहले भी खायरे बार खासदार बने है, है संदिबान तो हमारा एक ऐसा नेता है ऐसा कार्यकर्ता है एक किसान का लड़का है एक सामान्य कुटुंब से जिन्हें राजकारण की शुरुआत किया है गरीब से गरीब आदमी शेतकारी शेत मजदूर दलित पीड़ित सबकी अलेग अलग अलग लोगों के समाज के धर्म की उनके साथ है है और मुझे लगता है कि इस वही हमारे बॉम्बरे साहब का विजय मी आता आपल्याला गारंटी देतो मुख्यमंत्री महोदय की कन्नड विधानसभा जबाबदारी माझ्यावर राहील सिल्लोड पासून तर बदनापूर पासून तर भोकरदन पर्यंत तिकडची जबाबदारी रावसाहेब पाटील दानवे साहेबांची माझ्यावर राहील कारण की तिकडे कमळ आणि इकड या ठिकाणी आणि धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद अब्दुलजी सत्तार साहेब यानंतर जालना लोकसभेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे नेते केंद्राचे राज्यमंत्री माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करा आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब मंचवर उपस्थित असले भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी मनसे रासप आणि आमच्या सर्व एन डी एचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो तेरा तारखेला तेरा मेला लोकसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपांजी भुमरे यांना उमेदवारी मिळालेली आहे त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे या धनुष्यबाणाचं बटन दाबून भुमरे साहेबाला माझ्या बरोबर लोकसभेत पाठवावं आणि या देशाचं प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीला करावं हे सांगण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आणलो आहे मित्र उन्हाचा टाइम आहे जास्त वेळ बोलायचं नाही पण उन्हाना तुम्ही तापले मनानं तुम्ही तापले पाहिजे आणि इथून गेल्याच्या नंतर तेरा तारखेपर्यंत आपल्या पक्षाच्या बाजूनं मतदारसंघातले लोक मतदार हे आपल्या बाजून आणले पाहिजे एवढीच मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आपण आहे आम्ही सावलीत आहे यामुळे फक्त आग्रहाची विनंती आहे की या, या देशामध्ये मोदीजी चारशेचा आकडा पार करणार आहे आणि महाराष्ट्र पंचेचाळीस जागा या ठिकाणी निवडून देणार आहे धन्यवाद यानंतर आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सर्वसामान्याचे नेते शेतकरी कामगारी कष्टकऱ्यांच नेतृत्व माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय बोला छत्रपती शिवाजी महाराज साहेब दोन मिनिट वैजापूर विधानसभा संघातून वेगवेगळ्या पक्षातून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करणार आहे परंतु प्रतिनिधी स्वरूपामध्ये उबाठा गटाचे माजी तालुका प्रमुख प्रकाशजी शिंदे यांना मी साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी पक्ष प्रवेश त्या ठिकाणी करावा उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख मोहनराव साळुंके ज्या ठिकाणी असतील त्यांचा प्रवेश झाला असं या ठिकाणी मी जाहीर करतो उबाठा गटाच्या युवासेनेचे राजू राहणे उपसरपंच यांचाही प्रवेश झाला या ठिकाणी जाहीर करतो आणि उबाठा गटाचे सावळीराम गाडे यांचाही या ठिकाणी प्रवेश झाला असं या ठिकाणी जाहीर करतो धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद मुंबई ठाण्यानंतर शिवसेनेच्या वाघाची डरकाळी घुमली ती या मराठवाड्यात संभाजीनगरला आज या कडक उन्हामध्ये देखील आपल्या सर्व महायुतीच्या नेत्यांबरोबर आपण एवढ्या मोठ्या संख्येने या संदीपान भुमरे यांच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने ही रॅली पहिल्यांदा मी बघितलेली आहे आणि त्यामुळे संदीपान भुमरे यांचा विजय पक्का आहे नो खैरे ओनली भुमरे नाना काय म्हणतो ओनली मामा काय मा मग अशी मग म्हणत होते मामा बुमरे मामा बुमरे मामा, मामा ना हा एकच मामा एकच मामा अरे एकच नाना नाना पण आहे ना तो आपला इकडे आपले दुसरे पण नाना आलेले आणि म्हणून आज इथल्या जनतेने नेहमी शिवसेनेवर प्रेम केलेला आहे धनुष्य बाणावर प्रेम केलेला आहे शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर आपल्या छत्रपती संभाजी नगरची निष्ठा आहे आणि म्हणून एक घोषणा देऊया छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की आणि म्हणून गेल्या वेळी थोडी गडबड झाली परंतु यावेळेस दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ नाही आपल्या धनुष्य बाणालाच लाभ या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने विजय होईल खरं म्हणजे ही लढाई जी आहे ही निवडणूक फक्त संदीपान भुमरे यांची नाही ही निवडणूक फक्त संभाजीनगरची नाही ही निवडणूक आपल्या देशाच्या विकासाची आहे या देशाच्या प्रगतीची आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याची आहे अरे जय श्रीराम अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर बनारकी की नाही बनारकी की नाही असे लोक टिंगल करत होते मंदिर वही बनाएंगे तारीख नाही बताएंगे मोदीजींनी मंदिर पण बांधलं तारीख पण सांगितली उद्घाटन पण केलं आणि म्हणून या देशाला पुढे यायचं असेल या देशाची प्रगती करायची असेल या देशाचा विकास करायचा असेल तर आपल्याला कोण पाहिजे मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये तुलना केली तर माणूस झोपलेला असताना स्वप्नात देखील काय म्हणेल मोदी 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 कारण त्याने दहा वर्षाच्या काळात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कोण गरम झालं की थंडगार हवा खायला परदेशात जाणारा कोण मग कोणाला निवडणार अरे दहा वर्षात एवढं हिमालया काम के जे पन्नास साठ वर्षात काँग्रेसला ना जमलं नाही मोदींच्या कामाची उंची जर बघितली तर एक हिमालया एवढी आणि काँग्रेसचे पन्नास साठ वर्षाची उंची टेकडी एवढी कोणाला मतदान करणार आणि म्हणून आपल्या देशाचं नाव आज जगभरामध्ये आदराने घेतलं जात आहे रोशन केलं जात आहे आज कोणी आपल्या प्रधानमंत्र्याला बॉस म्हणतो कोणी गडे घेतो कोणी बाकून नमस्कार करतो अकराव्या नंबरची अर्थव्यवस्था पाचव्या नंबरवर कोणी आणली मोदीजींनी मोदीजीनी आता तिसऱ्या नंबरवर आणणार आहेत आणि म्हणून देशाच्या विकासाची ही लढाई आहे आणि म्हणूनच आपल्या बाळासाहेबांची काय घोषणा होती गर्व से हम आणि म्हणून एकच विकास विचार एकच पुकार एक आणि हिंदुत्वाचा जय जयकार या संभाजी नगर मध्ये घुम घुमल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्यामुळे अबकी बार मोदी सरकार आणि नाही फिर एक बार मोदी का अबकी बार अरे चारशो पार त्या चारशो मध्ये संदीपान मुंबरे नंबर एक ला पाहिजे ना आणि म्हणून दोन हजार चौदा पूर्वी जर आपण पाहिलं तर या देशामध्ये दंगली बॉम्बस्फोट भ्रष्टाचार होत होते दोन हजार चौदा ला मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला नाही तर पुण्यात बॉम्बस्फोट दिल्लीत बॉम्बस्फोट मुंबईत बॉम्बस्फोट सगळीकडे बॉम्बस्फोट आणि त्या बॉम्बस्फोट मध्ये ठराविक जातीची धर्माची लोक मरत होती का सगळे लोक होते त्याच्यामध्ये आणि म्हणून दोन हजार चौदा नंतर दहशतवाद्यांनी हिंमत नाही केली एकही बॉम्बस्फोट घडवण्याची कारण त्यांना एक ठाक होत्या जरब होता तीनशे सत्तर कलम हटवलं काश्मीर आपलं नंदनवन आपल्या देशाबरोबर जोडणारं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शहा साहेबांनी केलं आणि म्हणून काही लोक म्हणाले काश्मीर पेटेल दगडफेक पे होईल बॉम्बस्फोट होईल जलेगा हमका होयगा धमका ढमका हो काय झालं अमित भाईने बरोबर चावी लावली आणि काश्मीर आपल्या मध्ये आज विकासाचं द्वार खुलं झालंय आज काश्मीर हे आपलं नंदनवन आहे आणि म्हणून असं काम करायची हिंमत दाखवली का पन्नास साठ वर्षामध्ये आज कोणीतरी तो पादरा काय पादरो कोणी सोपाद सॅम सॅम का मॅम तो म्हणतो काँग्रेसचा माणूस आहे तो लिडर तो म्हणतो माणूस ज्याची संपत्ती आहे आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्यातली अर्धी संपत्ती सरकार जमा करायची अरे तुम्ही तर आता आले पण नाही अजून तुमचा डोळा त्या गोर गरिबांच्या संपत्तीवर का एक तर देशाला लुटणारे तुम्ही पन्नास साठ वर्ष देशाला खड्ड्यात घालणारे तुम्ही आज मोदीजीनी दहा वर्ष देशाला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलंय आणि जे घोर गरीब जनतेला मदत करताय गरीबी हटाओ म्हणणारे काँग्रेस गरीबी हटली का गरीब हटला गरीबी नाही हटली परंतु मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी दारिद्र्य रेषा वर काढलं ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन देण्याचा निर्णय पाच वर्ष पुढे के लागू केला आता मला सांगा अब्दुल भाई या ऐंशी कोटी मध्ये फक्त हिंदू आहेत का फक्त मराठी आहेत का तर याच्यामध्ये हिंदू आहे मुसलमान आहे सिख आहे इसाई सगळे आहेत गरीब आहे त्याचं पोट भरलं पाहिजे उपाशी राहता नये आणि म्हणून रोटी कपडा मकान देणारा आपला प्रधानमंत्री आहे दोन हजार चौदा नंतर एकही खोटाळ्याचा भ्रष्टाचाराचा आरोप विरोधी पक्ष लावू शकले नाहीत असा बेदाग प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे आणि समोर काय भ्रष्टाचाराने बरबटलेले लोक अरे प्रभाकर कुठे अरे उद्धव ठाकरे बोललेत ना आपल्या मोदींच्या बद्दल आणि जय उबा मोदींच गुणगान गात होते ते जरा मी तुम्हाला ऐकवतो एक शेण धरून चला सगळे म्हणतात ना मोदी म्हणजे कोण आहेत मोदी म्हणजे काय आहेत समोर बसलेले आहेत पण जर त्या नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा तुम्ही आवाज येतोय बघितलं आता बघितलं आता मोदीजींच्या नावाने खडे फोडणारे कोण सरडे रंग बदलतात पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला आहे अरे काय बाप एक नंबरी बेटा दस नंबरी अरे रोज आरोप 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 अरे हा शेतकऱ्याचा मुलगा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय तुम्हाला तेव्हा दिवस उस, तेरा दिवसापासून पोटसूळ उठलाय हजम होत नाही आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेला काही मिंदे म्हणतात नीच म्हणतात निर्लज्ज म्हणतात तुम्हाला पसंद आहे हा शेतकऱ्याचा मुलगा आहे ही शिबी मला नाही या शेतकऱ्याला तमाम शेतकऱ्यांच्या मुलांना शेतकऱ्यांना दिली आहे माझ्या माता भगिनींसाठी मी काम करतोय माझ्या माता भगिनींना दिली आहे माझा समाज बहुजन समाजाला दिलेली आहे आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये मी काय आरोप करा उत्तर आरोपाने देत नाही काय आणि पोराटोरांच्या आरोपाला तर मी उत्तर देतच नाही बघत पण नाही तिकडं पण इथं सांगतो येणाऱ्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला मतपेटीद्वारे तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही ही काळ्या दगडावरची भगवी रेगाय आणि म्हण आता घरी बसायची तुम्हाला सवय आहेच घरून राज्य कारभार रा, चालवायचा उंटावरून शाळे आकता येतात का उंटावरून शाळे आकता येतात फेसबुक लाईव्ह वरून सरकार चालतं का हा एकनाथ शिंदे फेस टू फेस लोकांमध्ये जातो शेतकऱ्यांमध्ये जातो बांधावर जातो शेतीत जातो मला म्हणतात हा हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो असा शेतकरी बघितलाय का मला सांगा जर मी महाबळेश्वरला गाडीने गेलो तर आठ तास लागते आठ तास त्यांना तो शौक आहे आठ तासात मी दहा हजार फाईल साईन करेल दहा हजार मला शेतीची आवड आहे कारण शेतकऱ्याचा मुलगा आहे तुम्ही शेतकऱ्याला शिवाय देताय कामगाराला शिवाय देताय महिला भगिनींना शिव्यात काय तुमचं चाललंय माता भगिनींना काय काय शब्द वापरताय ही बाळासाहेबांची संस्कृती नव्हती बाळासाहेबांच ही परंपरा नव्हती बाळासाहेबांचे विचार सोडले तुम्ही बाळासाहेबांच्या विचारांना मोठमाती दिली स्वतः खुर्ची साठी दोन हजार एकोणीस ला तुमच्या तमाम या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर कुणी कुपसला तुम्ही छापला खूपसला मग बैमान कोण विश्वासघातकी कोण आम्ही तर शिवसेना वाचवण्याचं काम केलं धनुष्यबान वाचवण्याचं काम केलं म्हणून अभिमानाने आज तुमच्या हातात धनुष्यबान आहे आणि म्हणून शिवसेनेचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आम्ही निर्णय घेतला अरे मला सांगा सरकार मध्ये असलेले मंत्री सत्तेला ठोकर मारून पाय उतार होऊन बाहेर कधी पडलेले बघितले आम्ही पडलो या महाराष्ट्रासाठी या गोर गरिबांसाठी या शिवसेनेसाठी आणि म्हणून आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात मी सांगतो तुम्हाला जर आम्ही चुकीचं पाऊल उचललं असत या संदीपानच्या रॅलीत एवढे हजारो लोक आले असते का महाराष्ट्रातच असं चित्र आहे आणि त्यांना कायमस्वरूपी घरी बसवण्याचं काम या निवडणुकीत आपल्याला करायचं आहे आणि म्हणून बाकी कोण आहे ते ऐरे गैरे तिकडे काय बघू नका ऐरे गैरे म्हणजे माहित आहे ना त्यांचा इतिहास पण तुम्हाला माहित आहे मला बोलून तोंड खराब करायचं नाही संदीपान भुमरे एक हाडाचा कार्यकर्ता आहे सर्व सामान्य कुटुंबातला आहे आणि म्हणून त्याला येत्या तारीख आहे मतदान तेरा तारखेला धनुष्य बाना समोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि पुन्हा मोदी साहेबांना या देशाचं प्रधानमंत्री बनवायचं आहे बाजूला जालना मतदारसंघ आपला रावसाहेब राव दानवे यांचं तिथं कमळ आहे आणि म्हणून तुमचं मत एक मत विकासासाठी तुमचं एक मत मोदींच्या पुन्हा प्रधानमंत्री बनण्यासाठी धनुष्य बाणावर मत म्हणजे कुणाला मिळत ते थे? थेट नरेंद्र मोदी महायुतीला मत म्हणजे थेट नरेंद्र मोदीजीना आणि म्हणून तुमच्या विश्वासावर महाराष्ट्राच्या विश्वासावर या देशातल्या जनतेच्या विश्वासावर मोदी गॅरंटी या देशात चालते दुसरी काही गॅरंटी चालत नाही सगळ्या गॅरंटी फेल झाल्या लोक आता जाहीरनाम्यामध्ये दे, वचन देतात इलेक्शन गेलं की म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक खरं म्हणजे जाहीरनामा काढण्याचा अधिकार नैतिक अधिकार काँग्रेसला आहे का खरं म्हणजे पन्नास साठ वर्ष तुम्ही काय केलं त्याचा हिशोब द्यायला पाहिजे तुम्ही खरं म्हणजे जाहीरनामा नाही माफीनामा काढला पाहिजे माफीनामा आणि म्हणतो अधिकार फक्त मोदी मोदी मोदींना आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही तुम्ही भर उन्हामध्ये आहात मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की या ठिकाणी आजच आपण बुमरे मामाच्या नावावर शिक्का मोर्ताब केलेला आहे केले ना तेरा तारखेला काय होणार बुमरे ना आता दिल्लीचा रस्ता त्यांचा मार्ग मोकळा करणार ना तुम्ही आणि म्हणून राव रावसाहेब दानवे याला इथं दिलं ना कॅबिनेट तर खा जरा आणि रावसाहेब दानवे यांना देखील तेरा तारखेला आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करायचंय आहे ज्या ज्या ठिकाणी आपले सगळे इथं तर आमदार पाच आमदार आपले आहेत या तुमच्या भोमरेंच्या एक कन्नड बाकी आहे ना कन्नड मध्ये पण आपली सगळी यंत्रणा लावा अब्दुल सत्तार भाई आणि सगळे मंडळी तुम्ही सगळे इथले पाच आमदार आहेत आपले शिवसेना भाजप महायुतीचे आणि कन्नड मध्ये कुणाचा टांगा पलटी करायचं माहिती ना आणि म्हणून बाकी मी जास्त काय बोलत नाही दोन आपले शिलेदार मोदीजींचे या ठिकाणी शिलेदार दिल्लीला आपल्याला पाठवायचे आहेत त्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागा आजचा जो काही रोड शो झालाय त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांनी त्यांचा हा हा हे असेच आहेत अरे बाबा हे दलित लोकांना असंच करतात त्यांच्याकडे काही प्रेम वगैरे हो नाही फक्त वोट बँक म्हणून वापरतात दलितांना पण आणि मुस्लिम लोकांना पण फक्त वोट बँक वोट बँक वोट मिळाला की तुम कहा केम का के। आणि म्हणून तुम्ही जे विनोद बनकर संजय राऊत आणि त्यांचं काही नाव कशाला घेऊ हो। आणि खैरे होते यांनी तुम्हाला स्टेज वरून खाली उतरलं हा दलितांचा अपमान करणारे हे लोक आहेत आणि म्हणून दलित बांधवांना देखील मी विनंती करतो या वेळेस तुम्ही महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजय करा आणि पुढचे पंचवीस वर्ष या देशाचा विकास या ठिकाणी या देशाची प्रगती करणाऱ्यांच्या हातात देशाची सत्ता द्या एवढीच विनंती आपल्याला करतो मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र जय श्रीराम सामान्यांच्या न्याय हक्कासाठी